कारलं म्हटलं का लहान असो वा मोठे, घरातले सगळे मंडळी नाकं मुरडत असतात. तर आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर मोठेच काय लहानसुद्धा हे कारलं असंच नुसतंच खायला मागतील, इतकं क्रिस्पी आणि असं चविष्ट बनवून तयार होते. अजिबात कडू लागत नाही. तुम्ही हे जेवताना तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर सुद्धा खायला एक खूप मस्त लागतात. अजिबात भाजीची गरज वगैरे लागत नाही. तर तुम्ही बघू शकाल, याचा आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी असे हे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे मी दोन मोठ्या साईजची कारले घेतलेली आहेत. तर कारल्याचा देठाचा आणि बुडाचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि कारल्यावरती जे मोठे मोठे काटे असल्यासारखे जे असतात ते आपल्याला चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायचं आहे, कारण यामध्ये खूप जास्त कडवटपणा असतो आणि यामुळेच ही कारले खायला कडू देखील लागतात. तर तुम्ही बघू शकाल यावरती जे मोठे मोठे काट्यासारखे जे देठ आहेत ते मी या सुरीच्या सहाय्याने काढून घेतलेले आहेत. तर आता हे आपण स्वच्छ करून घेऊया. तर ही कारले मी स्वच्छ धुवून घेतली होती, तर आता आपल्याला परत याला धुण्याची अजिबात गरज नाही. तर आता हे कारलं आपण कट करून घेऊया. तर इथे आपल्याला ह्या कारल्याचे रिंग कट करून घ्यायचे आहेत. तर रिंग्स कट करण्यासाठी सुरुवातीला हे कारले आपल्याला असे मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे. त्यानंतर सुरीच्या सहाय्याने यातला पांढरा बियाचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा भाग जर आपण अगोदरच काढून घेतला तर ह्याच्या रिंग्स कट करायला खूप सोपं जातं. अगदी पातळ पातळ आपल्याला याच्या रिंग्स तयार करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही हा पांढरा भाग न करता अगोदर जर याच्या रिंगा कट करून घेतल्या तरी देखील सोपं जातं, पण प्रत्येक रिंगमधला आपल्याला तो पांढरा भाग काढत बसावा लागतो आणि त्यामध्ये खूप जास्त वेळ जातो. त्यासाठी सुरुवातीला असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, त्यातला पांढरा भाग काढून घ्यायचा आणि मग त्याच्या रिंगा कट करून घ्यायच्या. म्हणजे याच्या रिंग्स कट करण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशा या रिंग्स कट करून तयार होतात. तर बघू शकाल संपूर्ण कारल्यामधले हे पांढरा बियाचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सेम पद्धतीने इथे आपल्याला दोन्हीही कारले आहेत ते अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल इथे मी दोन्हीही कारले अशाच पद्धतीने सेम कट करून घेतलेले आहेत. दुसऱ्या कारल्यावरचा देखील मी जो मोठा मोठा देठाचा भाग असतो तो कट करून घेतला आणि अशाच पद्धतीने हा कट करून घेतलेला आहे. तर संपूर्ण कारलं कट करून झाल्यानंतर यावरती आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि या कारल्याला छान असं मीठ चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, ह्या कारल्याला मीठ लावल्याने पाणी सुटतं आणि कारल्याचा कडवटपणा आहे तो पाण्यासोबत निघून जातो. तर मीठ लावून एक 10 मिनिटे आपण ह्याला बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत याच्या आवरणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं, त्यानंतर अर्ध्या कपाला थोडंसं कमी बेसन पीठ घेतलेलं आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट, अगदी पाव चमचा हळद घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
4, 5, 6, 7, 8, 9,
लक्षात ठेवा, कारल्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा यामध्ये गरम मसाला घातला, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घातलेली आहे. तर आता हे संपूर्ण कोरडे मसाले आपण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया.
3,
तर आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती कोथिंबीरसुद्धा या पिठामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर आताच यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. तर इथे आपलं जे कारलं कट करून ठेवलेलं होतं त्याला देखील तुम्ही बघू शकाल अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे. मीठ लावून ठेवलं होतं त्यामुळे अगदी छान असं याला पाणी सुटतं.
2,
तर आता हे कारलं आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. कारली धुवत असताना खूप जास्त चोळून किंवा प्रेस करून धुवायचं नाही, नाहीतर या ज्या आपण रिंगा कट केल्या त्या तुटू शकतात. हलक्या हाताने 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. आणि आता हे धुतलेलं कारलं आपण या पिठामध्ये छान असं कोट करून घेऊया. तर ह्या कारल्यामध्ये पुरेसा ओलसरपणा आहे, तेवढ्यामध्येच आपण हे छान असं कोट करून घेऊया. गरज लागली तर 1-2 चमचे पाणी घालून आपल्याला हे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मला थोडीशी पाण्याची गरज वाटते, त्यासाठी 1-2 चमचे पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. कारल्याला छान अशी कोटिंग व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त ओलं करायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकाल कारल्याला फक्त कोटिंग झालेली आहे, इतपतच आपल्याला हे ओलसर करून घ्यायचं आहे. खूप जास्त लिक्विड बॅटर वगैरे तयार करायचं नाही. तर आता हे कारलं आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला हे जे कारल्याचे रिंग्स आहेत ते एक एक करून सोडून घ्यायचे आहेत. तर तेल अगदी व्यवस्थित गरम असायला हवं हे लक्षात ठेवा. तेल जर कमी गरम असलं का कारलं हे कुरकुरीत होणार नाही, आतून एकदम असं मऊसूद राहतं आणि त्यानंतर ते तेलकटसुद्धा होऊ शकतं. त्यासाठी गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे कारलं अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर एक 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल ह्या कारल्यावरती संपूर्ण बुडबुडे कमी झालेले आहेत आणि एकदम क्रिस्पी असं हे कारलं तळून तयार झालेलं आहे. तर आता ही कारली आपण काढून घेऊया. तुम्ही जर हे कारलं एकदा घरी ट्राय केलं तर तुमच्या घरचे सुद्धा हे कारलं खूप जास्त आवडीने खातात. आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुम्ही कारली आणाल आणि ही रेसिपी ट्राय कराल, इतकी क्रिस्पी आणि चविष्ट अशी बनवून तयार होते, खायला अगदी खमंग असे लागतात. तर शिल्लक राहिलेली कारलीसुद्धा आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर दुसऱ्या वेळेससुद्धा आपण कारली तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये कारली सोडायची आहेत. तर दुसरी बॅचसुद्धा इथे आपली तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकाल हे दिसायला सुद्धा किती क्रिस्पी दिसत आहेत. तर इथे मी संपूर्ण कारली तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल अगदी क्रिस्पी असे हे बनवून तयार झालेत. काही कारले मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐकू शकता. अतिशय खमंग आणि कुरकुरीत असे बनवून तयार होतात. तर ही कारली तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. लहान मोठे सगळेच खूप जास्त आवडीने खातात. भाकरीसोबत खा किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी खा, असेच खाल्ले तरी चालतील. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.